मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज बघा एक सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे, पण छान वाटते मला. कधी कधी आवडते ढगाळ वातावरण उन्हापेक्षा. इकडली ऊन जरा चांगली भयंकर असते, त्याच्यामुळे चांगलं वाटू राहिलं थोडंसं सावली सावली वातावरण. तुम्हाला आता आज ऊन अजिबात नाही आहे, मस्त वातावरण झालेलं आहे, सुंदर वाटत आहे. आमच्या इकडे कोकणासारखे झाडं नाही आहे बा. Love Konkan and I miss really Konkan. मला kokan खूप आवडते, कारण की आता मला तिथं माझा कम्फर्ट झोन वाटते. सो अरे अरे आणि श्रेयांश इकडे छान खेळत आहे. श्रेयांश खेळत आहे गाड्यांसोबत. श्रेयांची सुरुवात झाली सकाळी सकाळी. श्रेयू काय करत आहे? श्रेयू हो गाडीसोबत खेळत आहे. हे कोणती गाडी आहे? घोडा आहे तो, है ना? दीदीची गाडी आहे सगळ्या. दीदीला देत नाही तू दीदीची गाडी परत वापस? आले आहे श्रेयांचे बाबा, त्यांच्या सासरी आले सासरी. आई आणि मी चाललो आहे पूजा करायला मंदिरात भरपूर दिवसानं. चला तर आजचा सोमवार आहे, त्यानिमित्त आम्ही चाललो महादेवाची पूजा करायला. चल श्रेयांश, चला. श्रेयांश मस्त बसला इकडे आरामात चिप्स खा. चल मंदिरात जाऊन येऊ. अरे ते ठेवून दे, डब्बा ठेवून दे. <laughs> चुटुरी बिल्लू चुटुरी. जय जयकार जय जयकार बाप्पा. श्रेयू कोणते जय जय बाप्पा? राधा कृष्ण, हे दत्तात्रय महाराज. आणि हे कोण आहे श्रेयू? गजानन महाराज. कोणते हे कोणते देव बाप्पा आहे? बजरंग बली, हनुमानजी आहे, हनुमानजी. ओके ची पूजा महादेवाची. harharmahadev की जय. श्रेयू मस्त खेळत आहे इकडे आमचा. हा श्रेयू लाईक टेम्पल? हा हे हळद लावायची, कुंकू लावायचं श्रेयू, हळद लावायची छान छान जय जय बाप्पाला. मग छान छान जसं अक्षत टाकायची महादेवावर.
पाणी टाकलं, पाणी टाकलं पाणी
आणि पहिले पाणी टाकायचं, पहिले पाणी टाकायचं थोडंसं.
पाणी सोड बारीक नाही टाक ना हळू गडबा बरे टाकलं चालेल. हो हो नाही आहे ना.
एवढं मोठं मग फुलं वाहून जाईल ना. नाही ग, harharmahadev की जय.
ओम नमः शिवाय म्हणा लागते.
हा साखर खवर.
ओम नमः शिवाय. हो दे. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
वर टाक महादेव.
अष्टगंध लावायचं आणि अक्षत टाकायची.
अक्षर फुल ते वरच मागवलं आहे. ते आता कोणतरी केलं आहे तर मागवलं.
हम्म. सुखाचं ठेव माझ्या श्रेयूला पण सुखाचं ठेव बाबा देव बाबा.
तू ऐकत नाही का आता?
बसले आहे हितेश जेवायला आणि आज हितेशसाठी पावनचार केलाय आंब्याचा रसाचा. आमचा पावनचार नाही आहे म्हणा हा पूर्णपणे, पण आंब्याचा रस केलाय. त्यानंतर डाळ भाजी, चपाती, भात. हितेशला असंच आवडते है ना हितेश?
बरोबर.
तर कन्फ्युजन नको, असंच पाहिजे.
तू घेऊन फिरलं ना.
तर बाबा बसले जेवायला आणि श्रेयांश इकडे आपला ज्यूस पित आहे मँगोचा.
हम्म? अहो, पोळी गेली तर ते
ओ तुम्ही नव्हते बाबा, मग थंड होईल ना चपाती, म्हणून ठेवली नाही मी चपाती चवाय. आईने इकडे जान्हवीगीर सरगुंडे दिले आम्हाला, बघू शकता. आता हे रसासोबत खायचे.
बंद उषा घसर म्हणजे ना.
घसरगुंडे आहे की सरगुंडे आहे काय, म्हणजे असे घसरते गड्यातून म्हणून त्याला सरगुंडे किंवा घसरगुंडे म्हणतात. तर आज आम्ही आलो आहे हितेश रावांच्या मावशीकडे आणि हे आहे माझ्या नंदेच्या मुली, हिचं नाव आहे माई आणि हे दुसरी आहे टॉम बॉय धानी. <laughs> दोघे जणी पण मस्त आहे, क्यूट. हिला भिंगाचा चष्मा लागलाय.
नाही.
आता बरोबर दिसत नाही, भूक नाही वाटत होती नाही तर. आणि आमची काय म्हणते छोटूशी डॉन आहे है ना. तुझं नाव काय सांग?
धनी.
धने. हा, आता अजून शाळेत जायची, आता आमची धानी शाळेत जाणार आहे ना शाळेत. हम्म.
ते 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 हुशार आहे ना.
हा, आणि हे आमची हुशार मॅडम आहे. <laughs> असं आहे म्हणून दाखव.
मला नाही.
नाही मग काय येते?
तेच नाही ग.
गोष्ट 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 पण नाही नाही का?
नाही. तेव्हा मी लहान.
माईने नाही का इथं तोरण बनवलेलं आहे, पहा किती सुंदर बांगड्याचं तोरण बनवलं आमच्या माईनी, मस्त. धानीच्या वेस्टेड बांगड्या होत्या आणि त्याच्यापासून नाही का माईनी तोरण बनवलं, खूप सुंदर असं, व्हेरी गुड. आला तर अशा प्रकारे चालू आहे आमचा खेळ. हे पहा, बिचारा मस्त खेळ खेळत राहतात सुट्ट्याच्या दिवसात. Good good. आम्ही आलो होतो सुनीता मावशीकडे आणि मस्त गप्पा गोष्टी केल्या आणि आता चाललो आहे घरी. तर मस्त भेट झाली, खूप मजा आली मावशीसोबत भेटून. आणि चला तर आता बाय
बाय.
बाय धानी, बाय.
बाय.
अरे धानीचा फोटो घे ना, धानीचा. अरे घेतला का?
धानीचा घेतला आम्ही, हो, आणि माईचा घेतला. तर संध्याकाळी आलो आम्ही अमरावतीमधल्या फेमस आणि प्रसिद्ध अशा अंबादेवीच्या मंदिरात. तर हे अंबादेवी आणि एकवरी मातेचं मंदिर आहे. चला तुम्हाला दाखवते.
भारी व्ह्यू दिसते ना. आम्ही आता आलो आहे अंबादेवीमध्ये एकविरा माता आणि अंबा मातेच्या दर्शनाला. तर चला तुम्हाला करवते दर्शन अमरावतीच्या अंबादेवीचं.
आहे मंदिराचं एंट्री गेट आणि आतमध्ये जास्त फोटो काही अलाउड नाही आहे, मोबाईल अजिबात अलाउड नाही आहे, पण बघते काय जमते ते.
आहे चप्पल स्टँड इकडून आहे.
इथे घेतला आम्ही छान पेढ्याचा प्रसाद आणि निघालो आत मंदिराच्या.
हे आहे एंट्री गेट अंबादेवीचं.
अंबादेवी मंदिराच्या आतमध्ये अशी एक गुफा आहे आणि या गुफेतून हा रस्ता जो आहे ना तो कोंड्याने पुरला जातो आणि याच्या मागे एक कथा आहे.
हे गाभाऱ्याच्या आतला भाग आहे.
आणि इथे जे दिसते ना एक विहीर पण आहे, इथे महादेवाची मूर्ती, गजानन बाबाची मूर्ती आणि छान असं खूप सुंदर वातावरण आहे, खूप मजा.
चला,
मग पाहिजे
तर हे आहे एकविरा मातेचं मंदिर. भव्य असं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे, खूप मोठा परिसर आहे. आणि ते पुढचं जे आहे ते अंबा मातेचं मंदिर आहे आणि त्यालाच लागून जे आहे हे एकविरा मातेचं मंदिर आहे.
ते पाहिजे की ते ते त्याचा पाण्याचं.
हां, आणि इथे सेल्फी पॉइंट म्हणून नाही का इथे छान फाउंटन लावलेलं आहे. चला तुम्हाला फोटो काढायचा आहे तर इकडे काढू शकता, कारण की आत मोबाईल अलाउड नाही आहे, मोबाईल अजिबात आत वापरू देत नाही. इकडे एकविरा मातेचं मंदिर आहे, हे खूप सुंदर असं मंदिर आहे. नवीन जोडपे वगैरे दर्शनाला येतात छानपैकी. सगळं फाउंटनकडे आहे, त्याला फाउंटन लय आवडलं, भारी काहीतरी वेगळं आहे. <laughs> So you like it fountain baby? तुला आवडलं फाउंटन?
हा जो कळस दिसतोय हा अंबा मातेचा कळस आहे मंदिराचा आणि हा जो कळस आहे तो एकविरा मातेच्या मंदिराचा.
श्रेयांच्या मस्त्या का, श्रेयांच्या मस्त्या मामासोबतच्या. आता श्रेयांची मस्त मालिश करून दिली त्याच्या आजीनी छान, आणि आता परत जोश आलाय श्रेयूला.
तो कोण आहे? तो कोण आहे? उंदीर उंदीर आहे का तो? उंदीर आहे का? उंदीर आहे का? आ! अप्पा बेबी छोटासा सापडला मला, छोटूसा बेबी.
बेबी हाय नाही, बेबी हाय नाही.
आणि इकडे बाबाला चांगली झोप लागली बिचारे. त्यांचं टायमिंग फिक्स असते, त्यांना अकरा वाजता झोप येते म्हणजे अकरा वाजता झोप येणारच, कारण की त्यांना सकाळी पण उठावं लागतं, त्याच्यामुळे त्यांचे व्यायाम वगैरे ठरलेले आहे. <laughs> सकाळी उठल्यानंतर त्यांचा व्यायाम वगैरे फिक्स असते, त्याच्यामुळे ते लवकर झोपतात. आणि आमचा श्रेयांश, त्याची काही लिमिट नाही आहे. किती झोप आली, किती डुलक्या मारल्या तरी मस्त्या केल्याशिवाय आमच्या श्रेयांशला झोप येत नाही. है ना श्रेयू?
सगळे तसं नाही करायचं.
आठवण मधातच काही सांगता नाही येत साहेबाला. ऍक्शन. बाबा झालं? ओके.
My remote.
Remote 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 दिसलं, सापडलं.
Booba.
बुबा लावू भल्ला हुशार आहे रे तू.
Booba.
त्यांची आवड बुबा पाहिजे.
Booba.
आजी सिरियल पाहते ना, आजीची बायडा. आ आजी सिरियल पाहते आजीची.
बुबा
आ झोप येऊ राहिली तुला बुबा?
बुबा लावून ऋषी मोबाईल
पण आजी सिरियल पाहते ना आजीची, त्याचं काय?
चार्जिंग लावून
पप्पी दे मग मला एक पप्पी दे, मग देतो लावून.
पाणी खुला काय खाली
Thank you thank you baby. आता लावून देतो श्रेयांशला बुबा त्याचं. श्रेयांशचं लावून दिलं कार्टून. हाय श्रेयांश आणि हाय ऋषीचा मामा, आणि तो आहे श्रेयांश ग्रीनवाला आणि ब्ल्यूवाले ब्लू वाले पिंकवाली चेरू आहे ना श्रेयू?
शिवाजी श्रीपती
श्रेयू पण किती मस्त झोपला. आजी, मामा आणि त्याच्या मधात श्रेयांश एक टक लावून पाहते कार्टून.
आजी ओली झाली
करून नाही ना.
आणि त्याला भास वाजी
यासोबतच आमच्या झाल्या मस्त झोपण्याच्या तयाऱ्या आणि इथेच आपला व्हिडिओ करूया एंड. तोपर्यंत good night, sweet dream, take care, bye bye. आनंदी राहा, हेल्दी राहा आणि खात राहा. <laughs> Bye bye.
चाय घेतली मग चादर.
श्रेयू बाय का? बाय.